नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा रूप ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला YouTube Monetization म्हणजे YouTube channel monetize करताना कोणती कोणती काळजी घ्यायची, किती कालावधी लागतो, कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या चुका करायच्या नाही, अशा बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशा अनेक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता YouTube channel monetize करायचं म्हटल्यानंतर तुमच्याकडे YouTubeचं चॅनल असणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम तुम्ही YouTubeचं चॅनल ओपन करा. चॅनल ओपन केल्यानंतर तुम्हाला डेली व्हिडिओ अपलोड करायचे. जर तुम्हाला डेली पॉसिबल होत नसेल तर तुम्ही आठवड्याला एक व्हिडिओ अपलोड करू शकता. नंतर तुम्हाला बघा एका वर्षाचा कालावधी असतो. एका वर्षामध्ये तुम्हाला 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 तासांचा वॉच टाईम कंप्लीट करायचा असतो. जर तुम्ही हे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाईम कंप्लीट केला तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. पण यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू टाकणं महत्त्वाचं आहे, सबस्क्रायबर गोळा करणं महत्त्वाचं आहे, वॉच टाईम पण कंप्लीट झाला पाहिजे. आणि व्हिडिओ डेली टाकताना बघा, तुम्ही पिक्सार्टवरून किंवा गुगलवरून किंवा इन्स्टावरून किंवा अनेक कुठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून जर कोणाचा व्हिडिओ चोरी करून घेत असाल, फोटो चोरी करून घेत असाल आणि जर तुमच्या स्वतःच्या YouTube चॅनलवर अपलोड करत असाल आणि असं समजत असाल की आपण असं करून YouTubeवरून पैसे कमवू किंवा चॅनल मॉनिटाईज करून घेऊ, तर असं अशक्य आहे. कारण बऱ्याच दिवस तुम्हाला त्याचा छान रिस्पॉन्स येतो, तुम्हाला लाईक भेटतील, व्ह्यू भेटतील, बरेच तुम्हाला म्हणजे नाही का रिस्पॉन्सही छान भेटेल. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का, थोड्याच दिवसानंतर त्या व्हिडिओला कॉपीराईट यायला चालू होते आणि कॉपीराईट आल्यानंतर एका व्हिडिओला जर आलं कधीतरी तर ठीक आहे, पण 3 महिन्यामध्ये 3 वेळेस जर तुम्हाला कॉपीराईट पडलं किंवा बऱ्याच तुमच्या चॅनलला कॉपीराईट पडलं तर तुमचं YouTubeचं चॅनल कम्प्लिटली फ्रीज होतं. मग त्यानंतर तुम्ही कितीही त्याच्यावरती मेहनत घेतली किंवा बरेच व्हिडिओ जरी टाकले तर तुमची पुढची मेहनत कम्प्लिटली वाया जाते. म्हणून प्लीज तुम्ही अक्षरशः म्हणजे कोणाचे कॉपी करू नका व्हिडिओ. आणि जरी कॉपी करून टाकले आणि तुम्हाला कधी कॉपीराईटच आलं नाही, तुमच्या म्युझिकला पण आलं नाही आणि व्हिडिओला पण आलं नाही, तर काय होतं, तर जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार असतं त्याच्या आधी काय असते, एक प्रोसेस असते की YouTube तुमचं चॅनल नाही का चेक करतं. तर तेव्हा जर तुम्ही दुसऱ्याचा व्हिडिओ घेतलेला त्याला आढळलं किंवा मग दुसऱ्याचं गाणं घेतलेलं त्याला आढळलं तर मग ते तुमचं चॅनल कधीच मॉनिटाईज करत नाही. त्यासाठी लक्षात ठेवा की जेवढं होईल तेवढं स्वतःचा कॉन्टेंट यूज करा, स्वतः व्हिडिओ काढा. जर तुम्हाला फेस दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही नेचर दाखवा. बाकी खूप गोष्टी आहेत, खूप विषय आहेत, ते तुम्ही पकडा आणि स्वतः व्हिडिओ करा. त्यानंतर बघा, व्हिडिओ केल्यानंतर खूप घाईघाईनं आपण व्हिडिओ बनवतो, एडिटिंगही करतो, नंतर त्याला कसं अपलोड करायची आपल्याला घाई लागलेली असते. तर मेन मला तुम्हाला सांगायचे, तुम्हाला बेसिक एडिटिंग पण आली पाहिजे. कारण असं व्हायला नको की नाही का व्हिडिओ बनवलाय खरा, पण जर आपण आपल्याला एडिटिंगचं नॉलेज नाही, कारण तुम्हाला एडिटिंग बेसिक एडिटिंग येणं तर महत्त्वाचं आहे, कारण मी म्हणत नाही की एकदम ॲडव्हान्स लेवलला तुम्ही एडिटिंग करा किंवा एकदमच नेक्स्ट लेवल तुम्हाला एडिटिंग आली पाहिजे असं अजिबात नाही. बेसिक लेवलची एडिटिंग आली पाहिजे, तुम्हाला थंबनेल बनवता आलं पाहिजे. जर येत नसेल तर YouTubeवरती भरपूर व्हिडिओ आहेत आणि मीही याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकल की थंबनेल कसं कसं बनवायचं, त्यात कोणत्या चुका करायच्या नाहीत. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला छान थंबनेल बनवता आलं पाहिजे. त्यानंतर कॅप्शन टाकायला कधीही विसरायचं नाही, कारण व्हिडिओ आपण एवढा घाईघाईनं बनवतो, सगळं सगळं होतं, बरेच मेहनत लागते. कितीही घाई केली तरी तुमच्या व्हिडिओमध्ये तुमचीच मेहनत आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला रिस्पॉन्स जर चांगला घ्यायचा असेल तर छोटं का असं एका शब्दाचं का असं तुम्हाला कॅप्शन टाकायचं आहे. कॅप्शन टाकल्यानंतर बरेच लोक काय करतात, हॅशटॅग टाकत नाहीत किंवा बरेच लोक काय करतात, हॅशटॅग टाकले तर फार भलेचे भले क्वांटिटी म्हणजे खूप जास्तच असते, तर एवढंही करायचं नाही. हॅशटॅग टाकताना बघा मोजकेच तुम्ही क्वालिटी हॅशटॅग टाका, 5च टाका, 4 टाका, थोडेच टाका, पण चांगले हॅशटॅग टाका. जास्त टाकायची गरज नाही ढीगभर किती पण, किंवा टाकलेच एकदमच असं एकच टाकले किंवा टाकलंच नाही असंही करू नका. 4-5 हॅशटॅग असू द्या व्हिडिओला आणि बाकी एक्स्ट्रा जास्त काही करायची गरज नाही. त्यानंतर व्हिडिओ अपलोड करा. तर आता व्हिडिओमध्ये पण तुमच्या चांगली क्वालिटी असली पाहिजे. क्वालिटी बघा, आता तुमचा कॅमेरा क्वालिटी चांगली असली पाहिजे, प्लस तुम्ही जे बोलताय, आता मी जे बोलते हे तुम्हाला समजलं तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहताल ना, माझा आवाजच तुम्हाला आला नाही तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहणार नाही. त्यासाठी बघा तुम्हाला तुमचा माईक किंवा तुम्ही मोठ्यानं बोला, तुमच्याकडे माईक नसेल तरी चालतो, कारण स्टार्टिंगला जास्त इन्व्हेस्टमेंट आपण करू शकत नाही. जर आपण तुमच्याकडं जो मोबाईल असेल त्या मोबाईल समोर ठेवायचा आणि थोडं मोठ्या आवाजात बोललात तरी चांगला व्हिडिओ रेकॉर्ड होतो. आणि प्रत्येक वेळा लक्षात ठेवायचं की व्हिडिओ तुम्ही बनवताय तर कॅमेरा क्लीन करूनच तुम्ही व्हिडिओ बनवत जा, कारण क्वालिटी खूप मॅटर करते. आणि व्हिडिओचे विषय पण छान छान निवडा, त्यानंतर तुमचा व्हिडिओ आपोआप व्हायरल होईल किंवा तुम्हाला चांगला रिस्पॉन्स येईल. आणि बघा आता व्हिडिओची क्वालिटी झाली, तुम्ही चॅनलसाठी बघा डेली व्हिडिओ टाकताय किंवा आठवड्याला एकदा व्हिडिओ टाकताय, किंवा आता बघा तुम्ही कोणाचं कॉपीराईट करत नाही, दुसऱ्यांचे व्हिडिओ घेत नाही, तुम्ही स्वतःचा कॉन्टेंट अपलोड करताय, तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही लक्ष ठेवल्यानंतर एका वर्षानंतर आपोआप तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. एक वर्षसुद्धा लागत नाही तसं बघायला गेलं तर 6 महिन्यानंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, जर तुम्ही हे सगळं कन्सिस्टन्सी ठेवून जर केलं तर. आणि याच्यामध्ये तुम्ही थोडेफार पण चुका केल्या किंवा एवढं कष्ट करून थोड्याच गोष्टीसाठी कुठंतरी चुकलात तर मग ते मॉनिटाईज होणार नाही किंवा थोडंसं लेट होईल, त्यासाठी तुम्हालाच आणखी मेहनत घ्यावं लागेल. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही लक्ष ठेवा, अजिबात चुका करू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.